नमस्कार, नवीन रेसिपीसोबत तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ओल्या नारळाची चटणी. हा बघा, इकडं एक नारळ घेतलेला आहे. मी काय हा नारळ फोडणार नाही, तुम्हाला दाखवलेला आहे असा, कारण आपल्याकडे नारळ फोडला जात नाही, स्त्रियांना नारळ फोडायला देत नाहीत आमच्या तरी भागामध्ये. आणि चटणी चला बघूया, त्या चटणीसाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर हा तुम्ही नारळ बघितलेलाच आहे, एक नारळ घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट असल्यामुळे मी कमी घेतलेल्या आहेत, लसूण, आलं, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं आणि फोडणीसाठी मोहरी आणि जिरं घेतलेला आहे. चटणी खूप छान लागते ओल्या नारळाची. आणि हा बघा, असं नारळ घेतलेला आहे मस्तपैकी. आणि आमच्याकडे सगळ्या जेवणामध्ये ओला नारळ वापरला जातो, कारण आम्ही कोकणातले असल्यामुळे. आणि इकडे हा नारळ आमचा सोनू फोडून दाखवणार आहे. आणि हा सोनूनं नारळ फोडलेला आहे असा मस्तपैकी. तर आमचा छोटा परिवार असल्यामुळे मी एका साईडचं करवंट म्हणजे नारळाच्या भागाची चटणी बनवणार आहे. तर ह्या भागाची मी चटणी बनवणार आहे, मोठा साईडला ठेवलेला आहे. आणि दुसरं पॅन इकडं गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. त्या पॅनमध्ये एक चम्मच मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे आता भाजून घेते तेलामध्ये. अगोदर भाजून घेतले तरी चालेल. असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे, तोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा अशा भाजून घ्यायच्या आहेत. इकडे बघा, मस्तपैकी अशा तेलामध्ये भाजलेल्या आहेत हिरवी मिरची वगैरे तेलामध्ये. आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. इकडे बघू शकता किती मस्त चटणीसाठी तयार झालेले आहे साहित्य. तर मी इकडं साईडला पॅन उतरून घेतलेला आहे थंड होण्यासाठी चटणी, कारण मिक्सरमध्ये जर आपण गरम गरम चटणी वाटून घेतली तर शॉक वगैरे लागण्याची शक्यता असते. आणि हे नारळ कटिंग करून घेते. इकडे बघा, असे मोठे मोठे अगोदर काप करून घेते. अशी एका भागाची मी नारळ खोबरं काढून घेतलेलं आहे. आणि आपण असं छोटे छोटे काप करून घ्यायचे, कारण असे छोटे काप केलं तर चटणी अशी बारीक वाटली जाते. जेव्हा पण तुम्ही असे काप करून मिक्सरला लावता तेव्हा खूप असं मसाला वगैरे काही पण लावा, खूप छान बारीक वाटला जातो. त्याच्यामुळे असं बारीक कटिंग करून घ्यायचे. तसं मी सगळं खोबरं कटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं नारळ तुम्ही काही पण म्हणू शकता. आणि इकडे छोटा माझा पॅन आहे, म्हणजे सॉरी जार आहे मिक्सीचा. प्रत्येक वेळेला मी सांगते की माझ्याकडे मिक्सीचा छोटा जार आहे आणि माझ्याकडे पॅनसुद्धा छोटंच आहे. तर हे सगळं मी जे साहित्य तेलामध्ये परतून घेतलेलं आहे ते मिक्सीच्या जारमध्ये टाकून घेतलेलं आहे. चटणी वगैरे आता खोबरं टाकायची वेळ आलेली आहे, तर ती मी सगळं व्यवस्थित खोबरं त्यामध्ये टाकून घेते.
खोबरं टाकून घेतल्यानंतर टाकल्यानंतर काय करायचं, आपली ही कोथिंबीर टाकायची आहे, आलं, लसूण आणि इकडं आपलं जिरं टाकलेलं आहे. एक चम्मच हरभऱ्याची डाळ घेतलेली, ती पण रात्री भिजायला ठेवलेली. चवीप्रमाणे मीठ, मी सुरुवातीला मीठ दाखवलेलं नव्हतं. तर अशी मस्तपैकी चटणी बारीक करून घेतलेली आहे आणि बारीक झालेली आहे मस्तपैकी. इकडं तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि अशी मस्त चिकट छान झालेली आहे. चिकट आपल्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये चिकटपणा येतो आणि खूप टेस्टीसुद्धा लागते. इकडं साईडला काचेचा दुसरं बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये अशी मी चटणी सगळी काढून घेते. प्रवासाला तुम्ही अशी घट चटणीसुद्धा घेऊन जाऊ शकता. हे बघा, घट मस्त झालेले आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड करून सर्व एकजीव करून घेतलेले आहे, म्हणजे करून घेते. असं एकजीव करून घ्यायची मस्तपैकी, अशीसुद्धा खाल्यावरती चालते. तर मी त्याला तडका देणार आहे, म्हणजे फोडणी देणार. एक चम्मच मी त्याच पॅनमध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपलं जिरं, मोहरी, कढीपत्ता असा गरम करून घेतलेला आहे, फोडणी दिलेली आहे. आणि ही फोडणी काय करायची, तर गॅस बंद झाल्यानंतर आपला जे चटणीचा बाऊल आहे त्या बाऊलमध्ये आपण टाकून घ्यायची आहे. मस्तपैकी फोडणीचा वास आलेला आहे, घरभर पसरलेला आहे. सकाळचा नाश्ता होतोय असं समजतंय की फोडणीच्या वासामुळे. इकडे बघा, मस्त अशी फोडणी झालेली आहे आणि ह्या बाऊलमध्ये मी ती टाकून घेतलेली आहे, म्हणजे चटणीमध्ये. तर अशी मस्तपैकी तयार झालेली आहे चटणीवरून कोथिंबीर टाकलेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे. ही चटणीची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.